चला विचार करूया. आज आपण नवीन गेम खेळूया.
या गेमचे नियम काय आहेत?
या गेमचे नियम आहे, आपली आडवी रेष चालेल किंवा उभीही चालेल.
आणि वाकडी पण चालेल?
हा, वाकडी चालेल.
बरं, चल तू प्रयत्न कर बरं पहिला, काय बघूया. बघूया काय करतो डबीर. आता सी सी ला लाव बर. जमेल काय हे? नाही, म्हणजे चुकला. चला आता प्रथमेश काय करतो बघूया. चला प्रथमेश कशा प्रकारे करतो पाहूया. हा कर बा. बघा, अक्षराला अक्षर जोडायचं आहे. मग रेषा वाकडी येऊ द्या, तिरपी येऊ द्या, कशी पण येऊ द्या. जर रेषा डार्क.